नमस्कार मित्रांनो, नवोदय विद्यालय समितीमार्फत स्टाफ नर्स, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदांची भरती जी आहे ती केली जाणार आहे आणि यासाठी 30 मार्च 2025 पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. 42,000 पर्यंत पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला अप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, नवोदय विद्यालय समिती म्हणजेच NVS मार्फत महाराष्ट्रात टीचर्स म्हणजे शिक्षक, शिक्षकेतर, लायब्ररियन आणि स्टाफ नर्स सारखी विविध पदं जी आहेत ती भरली जात आहे. मित्रांनो, पगार देखील तुम्हाला खूप चांगला दिला जाणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारा तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. महाराष्ट्रात जर तुम्हाला जॉब हवा असेल, तुम्ही या वॅकन्सीसाठी अप्लिकेशन करू शकता. याबाबतची सविस्तर जाहिरात तुम्हाला या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक आणि ही जी PDF या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी देत आहे. मित्रांनो, यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 30 मार्च 2025 पर्यंत ही जी लिंक या ठिकाणी दिलेली आहे या लिंकद्वारे रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. या रजिस्ट्रेशनची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये या पदांसाठी डायरेक्टली तुमची मुलाखत जी आहे ती घेतली जाणार आहे. एकूण पुणे रिजनमधल्या 73 जवाहरलाल नवोदय विद्यालय ही वॅकन्सी जी आहे ती भरली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता PGT म्हणजे post graduate teacher, trained graduate teacher, librarian, staff nurse सारखी महत्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. प्रत्येक सब्जेक्ट वाईज या ठिकाणी या वॅकन्सी ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये chemistry, physics, biology, science, mathematics, English, history, geography, social science, economics, commerce, computer science, Hindi, Marathi, Gujarati, art, music अशा वेगवेगळ्या शिक्षक पदांची आणि शिक्षकेतर पदांची भरती या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी रजिस्ट्रेशन करताना जो ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबर मार्फत NVS मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे फ्युचरमध्ये साधलं जाणार आहे. याबाबतची सविस्तर जाहिरात तुम्ही बघू शकता, या संकेतस्थळावरती तुम्हाला दिले जाणार आहे. अप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण जाहिरात तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. मित्रांनो, रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तुम्ही भरलेल्या अप्लिकेशन फॉर्म म्हणजे रजिस्ट्रेशन लिंकवरती तुम्ही जो फॉर्म भरणार आहे त्या फॉर्मची तुम्हाला एक कॉपी ईमेलवरती NVS मार्फत सेंड केली जाणार आहे. ती देखील तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. मित्रांनो, तुम्ही एकापेक्षा जास्त पदांसाठी देखील या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. डायरेक्टली तुमचा या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्याच वेळी तुमचं केलं जाणार आहे. महाराष्ट्रातील आणि गुजरातमधील एकूण 6 सेंटरवरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि पर्सनल इंटरव्ह्यू तुमचा घेतला जाणार आहे. ते कोणकोणते ठिकाण असणार आहे ते देखील आपण आज व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. कोणत्याही प्रकारचं कॉल लेटर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किंवा पर्सनल इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी पाठवलं जाणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दिलेल्या दिवशी तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ते ठिकाण काय असणार आहे, वेळ काय असणार आहे ते देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. मित्रांनो, इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट सेल्फ अटेस्टेड करून घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे त्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट असणं देखील आवश्यक असणार आहे. वेगवेगळ्या पदांसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर प्रत्येक पदासाठी तुम्हाला separate photo copies self attested करून घेऊन जायचं आहे, म्हणजे त्याचा सेट तुम्हाला तुमच्याकडे जपून ठेवायचा आहे. आणि याबाबतचे सविस्तर संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला हवे असतील तर वेळोवेळी वेबसाईटला व्हिजिट करणं देखील तुम्हाला आवश्यक असणार आहे. मित्रांनो, इंटरव्ह्यूला जाताना तुमच्याकडे कोणताही एक गव्हर्नमेंट ID proof असणं देखील आवश्यक असणार आहे. आता या ठिकाणी शेड्यूल तुम्ही बघू शकता, इंटरव्ह्यूचं शेड्यूल नक्की कसं असणार आहे. महाराष्ट्रामधले 3 सेंटर असणार आहे आणि गुजरातमधले 3 सेंटर, असे एकूण 6 सेंटर असणार आहे. तुम्ही कोणत्याही सेंटरवरती इंटरव्ह्यूसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाऊ शकता. याबाबत संपूर्ण अपडेट ज्यावेळी तुम्ही रजिस्ट्रेशन फॉर्म तुमचा भरणार आहे त्यावेळेनंतर तुम्हाला मिळणार आहे. आता बघू शकता, महाराष्ट्रासाठी पुणे, जळगाव आणि वर्धा या 3 जिल्ह्यामध्ये हे सेंटर असणार आहे. तर गुजरातसाठी अहमदाबाद, राजकोट आणि वडोदरा हे 3 सेंटर असणार. त्याचे डिटेल ॲड्रेस देखील तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रातील कोणकोणत्या ठिकाणी सेंटर जे आहे इंटरव्ह्यूचं ते असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. मित्रांनो, इंटरव्ह्यू शेड्यूल तुम्ही बघू शकता. 9 वाजता तुम्हाला रिपोर्ट करायचा आहे. पर्टिक्युलर त्या सब्जेक्टसाठी त्या दिवशी 9 वाजता रिपोर्ट करणं आवश्यक असणार आहे. जसं की तुम्हाला जर फिजिक्स म्हणजे PGT physics या विषयासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला 3 एप्रिल 2025 गुरुवारी तुम्हाला या ठिकाणी 9 वाजता दिलेल्या कोणत्याही एका सेंटरवरती रिपोर्ट करायचा आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो, तुम्ही तुमच्या सब्जेक्ट वाईज या ठिकाणी रिपोर्ट करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये डे 1 म्हणजेच 3 एप्रिल 2025 रोजी PGT chemistry, PGT physics, biology, TGT science, PGT math, TGT math, PGT English आणि TGT English या विषयांसाठी ॲप्लिकेशन करणाऱ्या उमेदवारांना उपस्थित राहणं अनिवार्य असणार आहे.
त्यानंतर जे उमेदवार PGT history, PGT geography, TGT social science या विषयांसाठी ॲप्लिकेशन करणार आहे, त्या विषयांसाठी तुम्हाला डे 2ला म्हणजेच 4 एप्रिल 2025ला डायरेक्ट इंटरव्ह्यूला आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला वरील दिलेल्या कोणत्याही 6 सेंटरपैकी एका सेंटरवरती उपस्थित राहायचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, TGT art असेल, म्युझिक असेल, TGT physical education, librarian आणि स्टाफ नर्स हे जे उरलेली पदं आहे या पदांसाठी 5 एप्रिल 2025 रोजी वर दिलेल्यापैकी कोणत्याही 6 सेंटरपैकी एका ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आता रेम्युनरेशन म्हणजे पगार या ठिकाणी बघू शकता. PGT या पदांसाठी ॲप्लिकेशन करणाऱ्या उमेदवारांसाठी 35,750 पासून 42,250 पर्यंत पगार दिला जाणार आहे. तुमचं लोकेशन काय असणार आहे जॉबचं त्यावरती हा पगार डिसाईड केला जाणार आहे. TGT आणि लायब्ररीयन या पदासाठी 34,125 ते 40,625 आणि स्टाफ नर्स या पदासाठी 34,125 पासून 40,625 पर्यंत तुम्हाला पगार दिला जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी तुमचं काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, तुमच्याकडे किती एक्सपिरियन्स असायला हवं, याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. एकूण 25 विविध पदांच्या या वॅकन्सीज असणार आहे. आता जसं की स्टाफ नर्स हे जे पद आहे या पदासाठी तुमच्याकडे BSc nursing असणं आवश्यक असणार आहे आणि त्याच व्यतिरिक्त तुमच्याकडे एक्सपिरियन्स देखील या ठिकाणी मागितलेला आहे. 2.5 वर्षाचा 50 बेडेड हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त स्टेट नर्सिंग काउन्सिलमध्ये तुमचं ॲज अ नर्स म्हणून रजिस्ट्रेशन या पदासाठी आवश्यक आहे. पुढचं जे पद आहे लायब्ररीयन हे पद असणार आहे. यासाठी लायब्ररी सायन्स या विषयातून तुमची पदवी आणि इंग्लिश किंवा हिंदी विषयाचं नॉलेज तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, या पदासाठी कम्प्युटरचं नॉलेज, त्यानंतर रिजनल लँग्वेज म्हणजे जर महाराष्ट्रासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रातील जी रिजनल लँग्वेज आहे मराठी भाषा ती येणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही टीचिंग एक्सपिरियन्स देखील या ठिकाणी मागितलेला आहे. अशा प्रत्येक पदासाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही चेक करू शकणार आहात. TGT music या पदासाठी म्युझिक विषयातून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं नॉलेज, रिजनल लँग्वेजचं नॉलेज देखील या पदासाठी तुमच्याकडे मागितलेलं आहे. TGT physical education male आणि फिमेल या पदासाठी बीपीएड तुमच्या असणं आवश्यक असणार आहे. त्याच व्यतिरिक्त नॅशनल लेव्हलचे स्पोर्टमध्ये तुम्ही रिप्रेझेंट केलेलं असणं देखील आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे रिक्वायरमेंट आहे ते देखील तुम्ही अशा प्रत्येक पदासाठी या ठिकाणी चेक करू शकणार आहात आणि त्यानुसार तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये TGT वेगवेगळ्या सब्जेक्टची पदं, त्यानंतर PGT वेगवेगळ्या सब्जेक्टची पदं देखील भरली जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या प्रत्येक पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. उमेदवार जो आहे तो एकापेक्षा जास्त पदासाठी देखील ॲप्लिकेशन या ठिकाणी करू शकणार आहे. आता वय तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
टीचर्स म्हणजे शिक्षक या पदासाठी 50 वर्षापर्यंत तुमचं वय जे आहे ते असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये एक्स NVSचे उमेदवार असतील किंवा सुपर ॲन्युएटेड गव्हर्नमेंट स्कूलचे टीचर असतील त्यांच्यासाठी 65 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या 6 वरील सेंटरपैकी तुम्हाला कोणत्याही एका सेंटरवरती इंटरव्ह्यूसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पोहोचवायचं आहे. सेंटर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्रातील 3 आहेत आणि गुजरातमधील 3 आहेत. डायरेक्टली तुमचा या ठिकाणी या पदांसाठी इंटरव्ह्यू जो आहे तो घेतला जाणार आहे. मात्र तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी हा जो रजिस्ट्रेशन लिंक दिलेली आहे या रजिस्ट्रेशन लिंकवरती क्लिक करून तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. ती संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला NVS कडनं एक मेल येईल, त्या मेलमध्ये तुमचा अप्लिकेशन फॉर्म तुम्हाला पाठवला जाणार आहे. तो अप्लिकेशन फॉर्म देखील डाउनलोड करून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुमच्याबरोबर जाताना घेऊन जायचं आहे. तसेच सर्व डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड कॉपी आणि ओरिजिनल कॉपी देखील तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना तुमच्याबरोबर ठेवणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, 30 मार्च 2025 तुमचे अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.